नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
सह्याद्री हायस्कूलचा कलेतून व्यसनमुक्तीचा संदेश. व्यसनमुक्तीसाठी जनजागृती करण्यासाठी कला एक प्रभावी माध्यम आहे. गीत आणि नाटक लोकांपर्यंत सहज पोहोचतात आणि त्यांना विचार करायला प्रवृत्त करतात. शाळा, महाविद्यालयं आणि सार्वजनिक ठिकाणी विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. यामध्ये व्यसनमुक्तीवर आधारित गीतं, नाटकं, पथनाट्य आणि इतर कलाप्रकारांचा समावेश असतो. धामोड, तालुका राधानगरी येथील सह्याद्री हायस्कूल व ज्युनियर कॉलेजमध्ये मुख्यमंत्री गतिमान प्रशासन शिबिरांतर्गत अंमली पदार्थ विरोधी जागृती कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक डी. के. पाटील होते. केंद्रप्रमुख बी. एम. गावडे हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. प्रशासन अधिकारी आर. एस. इंगळे यांनी प्रस्तावनेतून कार्यक्रमाचा हेतू स्पष्ट केला. यावेळी समर्थ पाटील, गंधर्व सुतार, समर्थ खोत, धीरज रायकर, अथर्व रायकर या विद्यार्थ्यांनी व व्यसनमुक्तीचा संदेश देण्यासाठी नाटक सादर केलं. या माध्यमातून विद्यार्थ्यांनी लोकांना व्यसनांचे दुष्परिणाम, व्यसनांचे आरोग्यावर, कुटुंबावर आणि समाजावर होणारे दुष्परिणाम आणि त्यातून बाहेर पडण्याचे मार्ग नाट्यातून सादर केले. कॉलेज विभाग प्रमुख पी. डी. मिसाळ यांनी इंटरनेट व मोबाईल हे एक प्रकारचे व्यसन असून त्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्यावर होणारे गंभीर परिणाम याची माहिती विशद केली. यानंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष डी. के. पाटील यांनी व्यसनाधीनता व त्याचे दुष्परिणाम याची माहिती मुलांना दिली. प्रमुख पाहुणे बी. एम. गावडे यांनी व्यसनाधीनता म्हणजे काय ते सांगून विविध व्यसनांमुळे बर्बाद होणारी पिढी व त्याचे देशावर होणारे परिणाम याचं संपूर्ण विश्लेषण आपल्या भाषणातून केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन दीपक टिपुगडे यांनी केलं, तर आभार विशाल पाटील यांनी मानले. यावेळी शाळेचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नवसंकेत न्यूजसाठी राधानगरीहून अरविंद पाटील.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.